भोपाळमध्ये एका 28 वर्षाच्या महिलेनं तिच्यापेक्षा 11 वर्षांनी लहान असलेल्या अल्पवयीन मुलाला पळवून नेलं. ही घटना मध्य प्रदेशची आहे. नारियलखेडा येथील एक अल्पवयीन किशोर नावाचा मुलगा सोनाराच्या दुकानात काम करत होता, जिथं द्वारका नगरची एक महिला कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम करत होती. एकत्र काम करताना त्यांची जवळीक वाढली आणि ते प्रेमात पडले. 30 जून रोजी किशोरनं घरातून निघताना सांगितले की तो त्याच्या मैत्रिणीच्या घरी जात आहे. त्यानंतर त्याचा फोन बंद झाला आणि नातेवाईकांनी त्याच्या अपहरणाची तक्रार दाखल केली. पोलिसांनी दोघांचाही शोध सुरू केला. अखेर 2 महिन्यांनी रक्षाबंधनाच्या दिवशी किशोर घरी परतला. या काळात तो सज्ञान झाला होता. त्यानं पोलिसांना सांगितले की तो त्याच्या मर्जीनं त्या महिलेसोबत इंदूरमध्ये राहत होता. 2 दिवसांनी ती महिला किशोरच्या घरी आली आणि तिथंच राहू लागली. तिनं सांगितले की ती किशोरवर प्रेम करते आणि 3 वर्षांनी त्याच्याशी लग्न करेल. आता किशोर सज्ञान असल्यामुळे आणि त्याने पोलिसांना त्याच्या मर्जीनं गेल्याचं सांगितल्यामुळे कायदेशीर कारवाईवर मर्यादा आल्या आहेत. किशोरच्या कुटुंबानंही तिला सून म्हणून स्वीकारण्याची तयारी दाखवली आहे, पण लग्नासाठी 3 वर्षाची अट घातली आहे. दरम्यान किशोरच्या बहिणीला मारहाण केल्याबद्दल त्या महिलेला अटक करून तुरुंगात पाठवण्यात आलंय. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.